नमस्कार, अल्फा मल्टीकार सर्व्हिसमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याकडं फिटिंग आली आहे वॅगनआर के सिरीजची दोन हजार पंधराची वॅगनआर आहे, अं, जी आपण आज फिटिंग केली आहे. त्याचे डिटेल्स आपण जाणून घेऊया. इंजिन कंपार्टमेंटमधला आपण रिव्ह्यू घेऊया. तर हा आपण रेड्युसर बसवला आहे, मिजो क्लासिक सी एन जी किट बसवलं आहे, जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे बी एस फोर गाड्यांसाठी. आणि जर तुम्ही बघताय तर फिटिंगमध्ये तुम्हाला प्रॉपर फिटिंग आहे, कुठेही वायरिंगची किंवा पाईपलाईनची अडचण ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे. हा जो बसवला आहे पण हा ई सी एम आहे मिजो क्लासिकचा आणि फ्रंट फिलिंग वॉल जो बसवला आहे तो इथं बसवलेला रेल आहे, ते आपण ह्या साईडला इथं बसवलेली आहे. Three cylinder K series engine आहे मारुती सुझुकीमध्ये, तर त्यामध्ये बेस्ट परफॉर्मन्स ह्या गाडीला भेटतोय. हा आपण बॅक साईडला सिलेंडर फिटिंग केला आहे. बॅक साईडचा जो सिलेंडर आहे तो साठ लिटरमध्ये बसतोय. इरो कंपनीचा सिलेंडर आपण साठ लिटरमध्ये टाकलेला आहे. अं, तर आपण ह्याच्यामध्ये सिक्स्टी फायचा म्हणजे चौदा किलो बसत नाहीये के सिरीज असल्यामुळे, तर मॅक्स टू मॅक्स ह्याच्यामध्ये बारा किलोची कॅपॅसिटी बसते ह्याच्यामध्ये. आणि ह्या ट्रेच्या वरती वगैरे तुम्ही बॅगेज तुमचे ठेवू शकता. हा स्विच आहे जो change over switch, petrol to C N G, C N G to petrol petrol होणारा ऑटोमॅटिक किट बसवलेला आपण. तर जाधव सरांनी शेवटी गाडीची ट्रायल घेतलेली आहे, तर आपण जाधव सरांकडनं फायनल रिझल्ट जाणून घेऊया की कसं वाटलं. नमस्ते सर.
तर गाडीची फिटिंग तुम्ही बघितली, कशी वाटली तुम्हाला फिटिंग वगैरे?
नमस्ते. अं, तर सर आपण
फिटिंग ते एकदम बरोबर वाटली. ट्रायल घेता पण पेट्रोल सारखंच, म्हणजे एवढा पिकअप लावा असं काय बदल एवढा हे नाही झाला.
बदल वाटत नाही.
हं.
आणि सर दुसरं, तुम्हाला इथला ॲटमॉस्फिअर वगैरे कसं वाटलं? मुलं वगैरे काम करण्याची पद्धत वगैरे कशी वाटली?
नाही, आम्हाला ब- एक म्हणजे समाधान या ठिकाणी. हा,
समाधानी आहे. आणि सर तुम्ही कुठून आला आपल्यापाशी?
आम्ही नगर जिल्ह्यातून आलो.
नगर जिल्ह्यातून.
हा,
अं, इथून किती किलोमीटर आहे?
एकशे दहा किलोमीटर, जामखेड तालुका.
अं, तर तुम्ही बघताय की जामखेड मधून कस्टमर आलेले आहेत एकशे दहा किलोमीटरवरनं. तिथं भरपूर सारे ऑप्शन असताना तर आमच्याकडे काहीतरी असेल त्यामुळे कस्टमर इतक्या लांबून आमच्याकडे आलेले आहेत. तसंच आम्ही बजाज सुविधाही देतो, जे कस्टमरला अफोर्ड नाही होत आहे बजाज फायनान्समध्ये वगैरे, तर त्यांना बजाज फाईलही आपण करून देतो त्याच्यामध्ये. जर कोणाला भविष्यामध्ये सी एन जी रिलेटेड किंवा सर्व्हिस रिलेटेड काही जरी काम करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.